नमस्कार, मी सौ साक्षी समीर वंजारी, सिंधुदुर्ग महिला काँग्रेसची जिल्हा अध्यक्ष म्हणून सध्या का कार्यरत आहे आणि प पुन्हा एकदा तीन वर्षानंतर माझी जिल्ह्याच्या अध्यक्षपदी मागच्या महिन्यात परत पुन्हा एकदा निवड झालेली आहे. तर सध्याच्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषद पंचायत समिती ज्या काही निवडणुका असतील त्या संदर्भात सध्या सावंतवाडी नगरपालिका निवडणूक काँग्रेस पक्षासाठी फार महत्त्वाची आहे. त्यामध्ये वेंगुर्ला असेल आणि सावंतवाडी असेल ह्या दोन मतदारसंघामध्ये आम्ही बऱ्यापैकी आमचं प्राबल्य असल्याने आम्ही या नव निवडणुका काँग्रेस आम्ही लढणारच आहोत याबद्दल दुमतच नाही आहे. शिवाय झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास हा घटक जो पक्ष आमचा जो आहे त्याच्यामध्ये इतर पक्ष आहेत, राष्ट्रवादी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, मनसे आहेत. तर आम्ही उबाठा गटाचं काम केलं होतं, त्यातून साक्षी वंजारीचं काम लोकसभेमध्ये सर्वांनीच बघितलेलं आहे. मी पक्षाचं काम, उमेदवाराचं काम प्रामाणिक केलेलं आहे. तर कुठेतरी आमच्या पक्षाची भावना अशी आहे की आमच्याकडे जर काँग्रेसकडे जर आज सक्षम जर उमेदवार आहे, मी आज जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून हे बोलत आहे, मी एक उमेदवार आहे म्हणून मी माझ्या भावना नाही व्यक्त करत आहे, पण आमच्यासुद्धा काही अपेक्षा आहेत की आम्ही जर तुम्हाला दोनदा जर मदत करत आहोत घटक पक्ष म्हणून, तर तुम्ही सुद्धा आमच्याकडून, आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे की तुम्ही आम्हाला एकदा संधी आमच्यासुद्धा पक्षाला द्यायला हवी. जर अशी माझी जर प्रामाणिक मागणी जर माझी खरंच जर जनतेला जर सार्थ वाटत असेल तर जनता नक्कीच एक्सेप्ट करेल. आणि मी आज मी आज जेव्हा मी आज या मतदारसंघामध्ये ज्यावेळेला फिरते त्यावेळेला लोकही सांगतात की मॅडम तुमची मागणी रास्त आहे, म्हणजे कुठेही तुम्ही बोलताय ते कुठेही आम्हाला चूक वाटत नाहीये, तुम्हाला उबाठा गटाने तुमची ही उमेदवारी देणं गरजेचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आमच्या वरिष्ठांना सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की जर नगराध्यक्ष पदामध्ये तर कॉम्प्रोमाइज होणारच नाहीये. मी आजही तुम्हाला आता ठामपणे सांगते, आमचे वरिष्ठही येऊन तेच सांगतील, मी नगराध्यक्ष पदाची पूर्ण तयारी केलेली आहे आणि या बाबतीत दुमत नाहीये आणि ती काँग्रेसच्या हात चिन्हावरती तर मी लढवणारच आहे. महाविकास शेवटपर्यंत जर झाली तर आम्ही प्रयत्न करू. त्याच्यामध्ये जे काही नगरसेवकांच्या बाबतीतले जे काही निर्णय असतील ते आमची जी काही टीम आहे ज्याच्यामध्ये दिलीप ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर आहेत जे सिनियर मोस्ट आहेत, आणि त्यानंतर आमचे शहर अध्यक्ष असतील, तालुक्याचे अध्यक्ष असतील, समीर वंजारी असतील, शिवाय आमचे जे विधानसभा जे आता आमचे जे निरीक्षक आहेत चंद्रकांत उर्फ आबा दळवी, ते उद्या येणार आहेत आणि उद्या नऊ तारीखला आमच्या बैठका एकत्रितपणे होऊन जे काही असेल ते आमचं फायनलाइज होईल आणि येत्या दोन दिवसामध्ये आमच्या सगळ्या सीट डिक्लेअर होतील. यातून मी पुन्हा एकदा नक्कीच मी जनतेला सांगू इच्छिते की सावंतवाडी नगराध्यक्ष काँग्रेस साक्षी वंजारी लढत आहेत आणि त्या पद्धतीने त्यांनी पूर्ण तयारी केलेली आहे. धन्यवाद. मुळात खरं तर विषय असा आहे की उद्धव ठाकरे गटाकडे सध्या उमेदवार नसल्यामुळे आणि साक्षी वंजारी हा एक सक्षम चेहरा आहे. आज मी गेली सातत्याने पंधरा वर्ष मी काँग्रेस पक्ष म्हणून काम करत आहे. त्यांच्याकडे जर असा ॲक्टिव्ह आणि संघटनेमध्ये काम करणारा जर चेहरा असता तर आणि त्यांचं जर तुल्यबळ जर ते आपण जर कंपॅरिझन केलं असतं की हा सक्षम आहे का तो सक्षम आहे, किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टीसुद्धा इतर सुद्धा विषय असतात की तो संघटनेमध्ये किती वर्ष आहे. आज तुम्ही जनता दलाच्या एखाद्या व्यक्तीला तुम्ही पक्षामध्ये आणून त्याचं नाव डिक्लेअर करता, हे कुठेतरी आम्हाला ते पटत नाहीये. तुम्ही पक्षातल्या एखाद्या महिलेचं नाव जर तुम्ही दिलं असतं तर आम्ही त्याबाबत चर्चा केली असती आणि दोघांमध्ये कंपॅरिझन करून वरिष्ठ ठरवणारच आहेत ना शेवटी. पण तुम्ही बाहेरून एखादा उमेदवार आणणार, उद्या गॅरंटी काय की तो उमेदवार लढणार आहे? उद्या त्याला व्यक्तीला जर कोणी सांगितलं की तुम्हाला उमेदवारी मागे घ्यायची, कारण पूर्वीपासून त्या दीपक केसरकरांच्या समर्थक राहिलेल्या आहेत, त्यामुळे अशा बाबतीत मी एक पक्षाची पदाधिकारी म्हणून आणि महाविकास आघाडीचे एक संघटनेचे अध्यक्ष म्हणून आम्ही अशा रिस्क नाही घेऊ शकत. त्यामुळे काँग्रेस लढणार आहे हे मी तुम्हाला ठामपणे सांगणार आहे, बस. नक्कीच. दीपक केसरकर आज अनेक वर्ष आज या सावंतवाडी नगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये आहेत. मी गेली सातत्याने मी वीस बावीस वर्ष मी या सावंतवाडी शहरात राहते. मला सावंतवाडीमध्ये लग्न करूनच बावीस वर्ष झालेत. सावंतवाडीमध्ये म्हणावा तसा अपेक्षित असा विकास कोणत्याच बाबतीत दिसत नाहीये. मग तो सावंतवाडीमधला व्यापार असेल, सावंतवाडीमधले अवैध धंदे असतील, सावंतवाडीमध्ये वाढती जी काही आज मटका असेल, ड्रग्स असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेतच जेणेकरून आमची आज युवा पिढी बर्बाद होतीये, पण ह्याच्यावरती कुठेही आमदारांचा वचक नाहीये. खरं तर ह्या सगळ्या गोष्टींवरती ह्या आमदारांचा वचक असणं गरजेचं होतं, हे अपेक्षित आहे, जनतेला हे अपेक्षित आहे. कारण मी सावंतवाडीची पहिली नागरिक आहे, नंतर मी एक राजकारणी आहे. कारण लोकप्रतिनिधी आमची आमच्या सुद्धा काही अपेक्षा आहेत. आजपर्यंत काँग्रेस पक्षाने नेहमी त्यांना सहकार्य केलेलं आहे. कुठेही आम्ही कधीच त्यांना कुठल्याही प्रकारे त्रास देण्याचा विरोधी पक्ष म्हणून प्रयत्न का नाही केला, कारण सावंतवाडीचं जे राजकारण आहे ते खूप चांगलं आहे. इथे खूप चांगल्या विचारांची सुशिक्षित आणि खूप समंजस लोक राहतात, जिथे सर्व पक्षीय लोकांचे चांगले संबंध आहेत. त्यामुळे इतर पक्षा आणि इतर पक्ष आणि इतर जे तालुके आहेत, जे शहर आहेत, त्यांच्यापेक्षा सावंतवाडी खूप वेगळी आहे. पण असं असताना सुद्धा वारंवार आम्ही दीपक भाईंना सांगून सुद्धा त्या पद्धतीने म्हणावं तसं कामही झालेलं नाही, त्यांच्या नगरसेवकांपुढे सुद्धा झालेलं नाही. म्हणूनच सध्याच्या परिस्थितीमध्ये आज त्यांना त्यांची जी काही आज सध्याची अवस्था आहे त्यामध्ये त्यांना नवीन नवीन उमेदवार आज त्यांना संधी द्यावी लागते. आज बऱ्याच उमेदवारांना ते डावलण्याचे त्यांचं चिन्ह दिसत आहे, पण तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत भाग आहे, कारण शेवटी जिंकण्यासाठी त्यांना जे योग्य निर्णय वाटतील ते ती घेतील.
पण कुठेतरी मला असं वाटतं की नवीन नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे. मी पर्टिक्युलर एक पक्ष म्हणून तर मी माझी बाजू मांडतेच आहे, पण समाजाने आता सध्याच्या या निवडणुकीमध्ये उच्च शिक्षित नवीन उमेदवारांना जो काम करू शकतो या उमेदवारांना प्राधान्य देण्याचं गरजेचं आहे. कारण एक जर शिक्षक जर नगरसेवक असेल तर तो आपल्याच विचारांचाच एक समाज घडवू शकतो. एखादा तुम्ही दोन नंबर धंदेवाला जर तुम्ही एखादा उमेदवार दिलात तर तो आपल्याबरोबर तशीच मुलं तयार करणार आणि तुमची पिढी बर्बाद व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे हा फक्त निवडणुकीपुरता मर्यादित विषय नाहीये. निवडणुकीला मतदान करणं आणि आपण विसरून जाणं, खरं तर पा एखाद्या तुम्ही जेव्हा नगरसेवकाला जेव्हा तुम्ही मतदान करता तेव्हा तो तुमचा समाज कसा घडवणार आहे, तुमची सावंतवाडी कशी घडणार आहे हे तुमचं मत ठरवतं. हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि मी जेव्हा राजकारणात मी काम करायचं ठरवले तेव्हा मी ह्याच विचारांनी आहे. मी कधीही असं म्हणणार नाही की अमुक व्यक्तीला मतदान करा, अमुक व्यक्तीला करू नका. तुम्हाला जर खरंच वाटतं की ती व्यक्ती ह्या समाजासाठी उपयोगी आहे तर तुम्ही त्या व्यक्तीचा तुम्ही विचार करावा. मी माझ्या बाबतीत सुद्धा नक्कीच ते म्हणेल, जर जनतेला वाटत असेल की तुम्हाला चोवीस तास अवेलेबल एखादा जर नगराध्यक्ष असेल ज्याच्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. आज हे जे माझं ऑफिस आहे सावंतवाडीचं, हे एकमेव ऑफिस आहे जे एक महिलेचं ऑफिस आहे आणि मी इथे जनतेच्या प्रश्नांसाठी मी हे ऑफिस चालू केलेलं आहे. समाजकारण लोक बरेच लोक म्हणतात की समाजकारण समाजकारण समाजकारणाची मुख्यतः व्याख्या काय आहे? एखाद्या व्यक्तीकडून जर तुम्ही पाचशे रुपये चार्ज जर करता एखाद्या गोष्टीसाठी, आज माझं महाई सेवा केंद्र आहे तर मी तिथे तीनशे रुपये किंवा अडीचशे रुपये सुद्धा चार्ज करते. कधी कधी त्या व्यक्तीची जर परिस्थिती नसेल तर मला त्याला फ्रीमध्ये सुद्धा मग मी देण्याची माझी तयारी असली पाहिजे. ह्याला मी स्वतः समाजकारण समजते. कारण बरीच लोकं आता राजकारणामध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांनी येतात, पण असो जनतेला माहिती असतं की कोण कशा पद्धतीने राजकारणामध्ये प्रचार करत असतं, कोणाचं किती काम आहे, कोणाचं राजकारणामध्ये किती योगदान आहे. त्यामुळे जनता नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये खूप चांगल्या विचारांच्या उमेदवारांना नक्कीच मतदान करेल, एवढंच मला जनतेकडनं अपेक्षित आहे. धन्यवाद.